नमस्कार, श्री स्वामी समर्थ. माझ्या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. श्री राम रक्षा स्तोत्र या स्तोत्राचं काय महत्त्व आहे? परमपूज्य गुरुदेवांनी मार्गदर्शन करताना सांगितले आहे की श्री रामरक्षा या शब्दाचा अर्थ म्हणजे रक्षण करता राम असा आहे. प्रभू रामचंद्रांना मर्यादा पुरुषोत्तम असे म्हणतात. प्रभू रामचंद्रांचे चरित्र अवलोकन केल्यास आपल्याला असे लक्षात येईल की प्रभू रामचंद्रांनी राजा, पिता, बंधू, पती या सर्व नात्यांनी मर्यादा सांभाळून एक फार मोठा आदर्श दिला आहे. बुधकौशिक ऋषींच्या स्वप्नात जाऊन प्रत्यक्ष प्रभू रामचंद्रांनीच रामरक्षा हे स्तोत्र सांगितले आहे. त्यामुळे रामरक्षा स्तोत्रातील प्रत्येक अक्षरे मंत्रमय व तारक आहे. रामरक्षा स्तोत्र पठण करण्यापूर्वी हातपाय धुवून सुचिरभूत होऊन रामरक्षा म्हणण्यास बसावे. तरुण वयातील मुला मुलींनी तर रामरक्षा स्तोत्राचे नियमित अवश्य पठण करावे. त्यामुळे वाणीवर योग्य संस्कार होतात व नित्य रामरक्षा पठणाने शक्ती उत्पन्न होते व ती आपली सदा सर्व काळ रक्षण करते. आबालवृद्धांनी पण नित्य रामरक्षा म्हणावी, त्याच्यापासून निश्चित फायदा आहेच. रामरक्षा हे स्तोत्र अत्यंत प्रभावी असे आहे. रामरक्षा स्तोत्र हे एक ढालीप्रमाणे काम करते. आपल्या आयुष्यातील सर्व अडथळे दूर होतात, सुख समृद्धी सौभाग्य प्राप्त होतं. या स्तोत्राचे नियमित पठण केल्यावर सुख समृद्धी सौभाग्य प्राप्त होते. असे मानले जाते की जो कोणी पूर्ण भक्ती आणि श्रद्धेने श्री रामरक्षा स्तोत्राचे पठण करतो त्याला भगवान रामाच्या कृपेने आणि आशीर्वादाने मोठी संकटे आणि आजार देखील स्पर्श करू शकत नाही. हे स्तोत्र बुधकौशिक ऋषींनी लिहिले आहे. श्री रामरक्षा स्तोत्रात अडोतीस श्लोक आहेत. त्यापैकी बहुतेक अनुष्टुप श्लोकांमध्ये आहेत आणि त्यामुळे ते लवकर लक्षात राहतात. या स्तोत्राची कीलक श्री हनुमानजी आहेत आणि हे चमत्कारिक स्तोत्र बुधकौशिक ऋषींकडून प्राप्त झाले आहे. रामरक्षा स्तोत्राचे चमत्कारिक फायदे. असे मानले जाते की रामरक्षा स्तोत्र सिद्ध केल्यावर खूप फायदा होतो. त्याचा शुभ प्रभावामुळे एखाद्या व्यक्तीला आयुष्यात कधीही ज्ञात अज्ञात शत्रूची भीती राहत नाही. सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे सिद्ध झालेल्या रामरक्षा स्तोत्राचा फायदा दुसऱ्या व्यक्तीला संकटातून सोडवण्यासाठी वापरला जाऊ शकतो. असे मानले जाते की दररोज श्री रामरक्षा स्तोत्राचे पठण केल्याने सर्व प्रकारचे अपघात, आकस्मिक संकट आणि इतर सर्व प्रकारच्या संकटांपासून सुरक्षित राहते.
श्री रामरक्षा स्तोत्रासाठी निश्चित उपाय. तुमच्यावर अचानक एखादे मोठे संकट आले तर त्यावर मात करण्यासाठी श्री रामरक्षा स्तोत्राचा उपाय खूप फायदेशीर ठरेल. अचानक आलेल्या संकटावर मात करण्यासाठी हे स्तोत्राचे पठण करावे. हा उपाय केल्याने संकटे दूर होऊन सुख, समृद्धी, शांती प्राप्त होते. आजही बहुतेक घरांमध्ये रामरक्षा स्तोत्र हे नित्य नियमाने पठण केले जाते. या स्तोत्राचे काही दहा रहस्य आहेत. रामरक्षा स्तोत्र पठण केल्याने प्रभू श्रीराम आपली प्रत्येक संकटापासून रक्षा करतात. त्यांच्या शरण आलेल्यांनी रक्षा करणे त्यांचा धर्म आहे. रामरक्षा स्तोत्राचा नियमित पाठ केल्याने हनुमान प्रसन्न होऊन राम भक्तांची रक्षा करतात. विधिपूर्वक रामरक्षा स्तोत्राचा अकरा वेळा पाठ करताना एका वाटीत मोहरीचे दाणे घेऊन त्यांना बोटांनी फिरवत राहावे आणि हे स्तोत्र म्हणावे. तर असे केल्याने ते मोहरीचे दाणे सिद्ध होतात. नंतर ते दाणे घरात योग्य ठिकाणी ठेवावे. हे दाणे, मोहरीचे दाणे आपण काही कोर्ट कचेरीच्या कामाला जाताना किंवा प्रवासाला जाताना किंवा एकांता जागी झोपताना आपली रक्षा व्हावी म्हणून हे सोबत ठेवावे. रामरक्षा स्तोत्राचा अकरा वेळा पाठ करत असताना पाणी देखील सिद्ध करता येतं. हे पाणी मग आपण औषध म्हणून वापरू शकतो. हे पाणी आजारी माणसाला देता येतं. याने औषधांचा प्रभाव जलद गतीने होतो. पाणी सिद्ध करण्यासाठी रामरक्षा स्तोत्र पाठ करताना तांब्याच्या भांड्यात पाणी भरून आपल्या हातात धरून ठेवावं आणि आपली दृष्टी पाण्यावर असावी. जी व्यक्ती नित्य नियमाने रामरक्षा स्तोत्राचे पाठ करतात ती येणाऱ्या अनेक प्रकारच्या आपत्तीपासून वाचतात. याचे दररोज पाठ केल्याने व्यक्तीला दीर्घायुष्य प्राप्त होते, संतान प्राप्ती होते, शांती मिळते, विजय प्राप्त होतो, सुख आणि समृद्धी पण प्राप्त होते. रामरक्षा स्तोत्राचं नियमित पठण केल्याने मंगळ ग्रहाचा कुप्रभाव नाहीसा होतो. या स्तोत्राच्या नियमित पाठ करणाऱ्या भक्ताच्या मनात सकारात्मक भावनेचा संचार होतो व त्याच्या चारी बाजूला सुरक्षा चक्र निर्माण होतं. रामरक्षा स्तोत्राचा पाठ केल्याने मनुष्य भयमुक्त होतो व निर्भय आयुष्य जगतो. या स्तोत्राच्या नियमित पाठ केल्याने महादेवाची कृपा प्राप्त होते, कारण या स्तोत्राची रचना बुद्ध कौशिक ऋषींनी महादेवाच्या सांगण्यावरून केली होती. रामरक्षा हे आरोग्य कवच आहे. रामरक्षा स्तोत्र हे आजही कित्येक घरांमध्ये तिन्ही सांजेला आवर्जून म्हटले जाते. आजारी व्यक्ती वा शस्त्रक्रिया झालेल्या त्या रुग्णाला रामरक्षा ऐकवली जाते.
तरी रामरक्षा स्तोत्र हे प्रत्येक व्यक्तीने म्हणावे आणि आपल्याला आयुष्यात आपले आरोग्य चांगले होते आणि विघ्न संकट दूर होऊन आपल्यावर श्री प्रभू रामचंद्रांची कृपा राहते. तरी माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. श्री स्वामी समर्थ.